शुभ दुपार. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज दुपारीच यांनी ना शेवपुरी आणली घरी येताना. अचानक हे माझ्यासाठी सरप्राईज होतं, खाल्ली मस्त. आणि ह्यानंतर मला बनवायचे आहेत gulabjamun. परंतु ना त्या अगोदर गॅस क्लीन करून घ्यायचा आहे, कारण ना त्याच्या साईडने ना खूप म्हणजे खूप अशी घाण असते. ते असं का होतं हे मला सुद्धा कळत नाही. आणि तुम्ही सुद्धा बघा इथे म्हणजे एवढं असं काळी काळी घाण त्यामधून निघते. काही उपाय असेल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता मी ना हे गिट्सचे रेडीमेड पिठाचेच जामून बनवून घेणार आहे. ह्यावरती दिलं आहे की ह्या एवढ्या एका पॅकेटमध्ये ना चाळीस जामून बनवून होतील. तर मी फर्स्ट time घरी ट्राय करत आहे. जेव्हा आपण याचं पीठ भिजवून घेणार आहोत ना, तर ते आपल्याला नरम भिजवायचं आहे आणि कोमट दूध त्यामध्ये मिक्स करून ते भिजवून घ्यायचं आहे. आणि असं छान ते भिजून झाल्यानंतर असे छोटे छोटेच गोळे तयार करून घ्यायचे आहे. कारण ना जेव्हा आपण हे तळतो ना तेव्हा ते असे तळताना सुद्धा थोडेसे मोठे झालेले तुम्ही आता इथे पुढे बघाच, म्हणजे हा माझा अनुभव आहे. तर मी तरी फर्स्ट time हे सगळं केलं होतं. ह्या अगोदर मी ना हे जामून बनवले होते, तर पूर्णपणे माझा तो बेत फसला होता. तेव्हा मी व्लॉग वगैरे काही करायची नाही, परंतु यावेळेस खूप छान असे जामून बनले आहेत म्हणून म्हटलं की चला तुमच्यासाठी सुद्धा ही recipe एक शेअर करते. पण मी ना आज फक्त इथे जेव्हा ह्याचं पीठ भिजवून घेतलं ना, तर तेव्हा ते शूट केलं नाही, तेवढं राहून गेलं. आणि तुम्ही बघा आता इथे जामून कसे मस्त मी तळून घेतले आहेत. आणि आता ह्यासाठी ना मी इथे साखरेचा पाकसुद्धा तयार करून ठेवला आहे, कारण हे जेव्हा नाही का फ्राय करून घेतो आपण त्यानंतर आपल्याला ते पाकामध्ये दोन तास ठेवायचे आहेत. आणि दोन तासानंतर आपण हे मस्त मऊसूत लुसलुशीत आणि रसरशीत जामून खाऊ शकतो. आणि बघा इथे दोन तासानंतर असे हे जामून बनून रेडी झाले आहेत, एकदम असे नरम सुद्धा आहे. आणि जेव्हा मी त्याला स्पूनने कट केलं ना तेव्हा आतमध्येपर्यंत तो जामून त्या पाकात भिजलेला आहे, बघू शकता. मस्त जामून बनवून झालेत. सगळ्यांसाठी सगळं करत असताना कुठेतरी असं वाटलं की मी सगळ्यांसाठी नाही का सगळं करते, ते जेवढं महत्त्वाचं आहे तितकीच स्वतःसाठी मी सुद्धा महत्त्वाचीच आहे. म्हणून खूप दिवसांनी आज घरीच क्लीनअप करत आहे. वसमतवरनं मी ही cream घेऊन आली आहे जी थ्री इन वन आहे आणि त्याचं कवरसुद्धा मी अजून काढले नाही. आत्ता मी ते कवर वगैरे काढलं आणि ही cream लावून आपल्याला सुकेपर्यंत चेहऱ्यावरती ठेवायची आहे. तर अगोदर आता मस्त मी फेस वॉश करून घेतलाय आणि cream चेहऱ्यावरती अप्लाय करून घेते.
विश्वम ना झोपला आहे जेव्हा मी हे सगळं करते तेव्हा आणि असं वाटलं की माझं मला म्हणजे आरशामध्ये बघून हसायला येत होतं की मी किती डेंजर दिसते ही cream लावल्यानंतर आणि तो उठेल आणि बघेल तर तो सुद्धा घाबरेल. चला cream लावून झाली आहे. आता मी तोपर्यंत कपड्यांच्या घड्या घालते जे की सुकलेले आहेत. आणि आता ना इथे बाजूला जो स्टँड दिसत आहे ना तर त्याची अशी मला अडचण झाल्यासारखं वाटत आहे. चार पाच दिवस झाले अजिबात पाऊस आलेला नाही आहे. कारण असं होतं ना, आपण जेव्हा स्टँड काढून ठेवतो तेव्हाच नेमका पाऊस येतो. खूप वेळेस माझ्यासोबत असं झालंय, पण यावेळेस मी असं काहीच करणार नाहीये. पाऊस नसेल तरी तो राहूच देणार आहे. आता माझं सारखं लक्ष नाही ह्या क्रीमकडेच होतं कपड्यांच्या. आणि हा स्टँड जो आहे ना तर तो आम्ही ऑनलाईन ऑर्डर केला होता चार पाच वर्षांपूर्वी, कारण पावसाळ्यामध्ये या स्टँडची खूप गरज असते आणि तो अजूनही जशाच्या तसा चांगला. घड्या घालत होते तरीसुद्धा ही cream सुकली का सुकली का असं माझं चाललं होतं. आणि हळूहळू हळू हे काम होईपर्यंत ती cream देखील सुकली आहे. मला तरी ना असं वाटतं म्हणजे मला रिलेट करणाऱ्याच अशा बऱ्याच जणी असतील. म्हणजे आपण करतो एक काम परंतु ना विचार सतत आपल्या डोक्यामध्ये दुसऱ्या कामाबद्दलचे चालू असतात. जसं की आता मी कधी cream सुकेल हे बघते आणि त्यानंतर परत काय करायचं असं माझं झालेलं आहे. आणि ना ही कामं होईपर्यंत ही cream देखील छान सुकली आहे. आणि आता ना मी ही cream सुकल्यानंतर मसाज करायचा आहे, तर फेसवरती ना असं पाणी लावून घेतलंय, हात देखील ओले करून घेतलेत आणि मस्त चेहऱ्यावरती असा मसाज करून घेते. बऱ्याच वेळेस ना आपण कामांमध्ये एवढे गुंतलेलो असतो ना की म्हणजे स्वतःला बघण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ नसतो. संध्याकाळची वेळ झालेली असेल तरी सुद्धा ना आपण फेसवॉश वगैरे केलेला नसतो. किमान ना दिवसातले दहा मिनिटं जरी आपण असं स्वतःला दिलं ना तर खूप बरं होईल असं मला वाटतं. मी तरी ना आता खरंच ठरवून अशा काही गोष्टी करत आहे. आपल्याला सुद्धा ना चेहऱ्यावरती वगैरे असं म्हणजे जेव्हा वेळ काढून आपण आरशामध्ये बघू ना तेव्हा आपल्याला कळेल की अरे खरंच माझी आयब्रो वाढली आहे. मी किती दिवस झाले पार्लरला गेली नाही, क्लीनअप केलं नाही. पार्लरला जायचं तर सोडून द्या, घरीसुद्धा मी स्वतःसाठी असं काही केलं नाही आहे. खरंच तुम्हीसुद्धा ह्या गोष्टी रिलेट करत असतीलच. आपण सगळेच जण अशा गोष्टींना एकमेकांशी रिलेट करत असतो. बघा ना, मी फेस वॉश करून आली आणि ना त्यानंतर चेहरा एवढा सुंदर दिसत आहे ना, मी स्वतःच एवढी खुश झाली. म्हणजे ना चीनवरती आणि गालांवरती ना असं म्हणजे खूप glow वाटत होता. बरं तो थोड्या वेळासाठी का असेना पण तो आनंद मला भेटला ना, खूप भारी वाटलं मला तरी. तुम्ही सुद्धा असा वेळ स्वतःसाठी काढा. खरंच आजचा दिवस आपल्याला छान कसा जाईल, आपण स्वतःसाठी पाच मिनिटं तरी कसे काढू ना हा विचार करा आणि ठरवून का होईना स्वतःसाठी वेळ द्या. चला मंडळी, कसा वाटला हा व्लॉग तुम्ही मला कॉमेंट करून नक्कीच सांगा, मी वाट बघेल. आणि भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.